नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग बघूया. ठरलं तर मग या आगामी भागात सुभेदारांच्या घरात काही मजेदार क्षण पाहायला मिळणार आहे. कल्पना आणि सायली या सासू सुनेतील अंतर कमी व्हावं याकरता घरातील सर्व मंडळी प्रयत्न करताना दिसत आहे. महिपत प्रियाला जीवे मारण्याची धमकी देतो. तसंच अश्विन प्रियाची तुरुंगातील अस्वस्थता पाहून कासावीस झाल्याचंही दाखवले आहे. तर दुसरीकडे सुभेदारांच्या घरी सायली असं ठरवते की आता यापुढे सकारात्मक विचार करेल, मधुभाऊंना लवकरच बरं वाटेल असा विश्वास तिला असतो. या दरम्यान अस्मिता, प्रताप आणि अर्जुन तिला पाठिंबा देतात. मात्र कल्पना म्हणजे सायलीची सासू अजूनही तिच्याशी चांगली वागत नाही. सायली आणि कल्पना यांच्यातले नाते पूर्वीसारखे व्हावे यासाठी ठरलं तर मगच्या आगामी भागात अर्जुन प्रयत्न करताना दिसणार आहे. त्यांची साथ अस्मिता आणि प्रतापही देणार आहे. ठरलं तर मग जो प्रोमो समोर आला आहे त्यात अस्मिता आणि प्रताप यांना अर्जुन असे म्हणतो की मम्मा सायलीशी कशीही वागत असली तरी इतर कोणी सायलीशी चुकीचं वागल्यास तिला आवडणार नाही. तो त्यांना असा सल्ला देतो की अस्मिता आणि प्रताप यांनी मिळून सायलीला टॉर्चर करावे. त्यानुसार दोघेही कामाला लागतात. अर्जुन त्याच्या या खेळीला मिशन मम्मा असं नावही देतो. पुढे दाखवण्यात आलं की अस्मिता सायलीला मुद्दाम असे म्हणते की आता तुझं तोंड बघत जेवण मला कठीण जाणार आहे, मी माझ्या खोलीत जाऊन जेवते. त्यावर प्रतापही खोट्या रागात असं म्हणतो की समाधान झालं ना, उठलंच ना अस्मिता ताटावरून. शिवाय अर्जुनही म्हणतो की आता या सगळ्या प्रकरणानंतर त्यालाही जेवायचं नाही. जेवणावर सर्वांनी राग काढल्यामुळे सायलीला वाईट वाटतं. ती सर्वांना शपथ घालते आणि म्हणते की जर कोणी न जेवता ताटावरून उठलं तर पुढचे 3 दिवस देखील जेवणार नाही. आता कल्पना सायली एकत्र येणार की सायलीने घातलेल्या शक्तीमुळे अर्जुनच्या प्लॅनचा भलताच परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. याशिवाय सायलीची खरी तन्वी आहे हे सत्य समोर येणार याकडे प्रेक्षकांचं लक्ष लागून आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.